नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
तिथे पाहताय का? भरपूर काय काय बोलण्यासारखं आहे. एक अतिक्रमण अधिकारी जे आहे तो फक्त सेल्फी पॉईंट मध्ये बिझी राहतो साहेब. तो अधिकारी इकडे आलेला आहे, माझा त्याचं नाव नाही घ्यायचं त्या व्यक्तीचा, फक्त फोटो काढतो, इथे टाकतो, तिथे टाकतो. म्हणजे महानगरपालिकेने यांना फोटो काढण्यासाठी ठेवलेले का साहेब? अतिक्रमण साहेब, आपको इसके पहिले भी बोलत म्हटलं होतं साहेब, आंबेडकर पुलची परिस्थिती आणि रामसेतू पुलाची परिस्थिती एकदम अवघड आहे सर. तिथे केव्हा बी काय बी शांती बिघडू शकते साहेब. हे लोक काय करतात, आता सुट्टी आहे ना, अतिक्रमणची गाडीच नाही साहेब तिथे. आणि साहेब तुरंत लाव. आणि गावामध्ये साहेब आता पाटील साहेब आमचे किल्ला पोलिसाला नवीन आलेले साहेब, तिथे महादेव घाटावरती गुन्हेगार फार वाढताय साहेब. तिथे आपली माहितीसाठी सांगतो साहेब, गुन्हेगारचा अड्डा आता महादेव घाट झालेले आहे, तुमची माहितीसाठी सांगतो. तिथे काहीतरी दहा नंतर काहीतरी व्यवस्था पेट्रोलिंग वगैरे लावावी ही माझी विनंती साहेब. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेकंडली साहेब, थोडी मालेगावची ट्रॅफिक सिच्युएशन ही दिवसेंदिवस अवघड होत चालली आणि आम्ही व्हॉलेंटिअर पण केलं की रोड मार्शल्स किंवा तुम्ही ट्रॅफिक वॉर्डन ज्याला म्हणतात, अशी सर्व संस्थांमधून, बरोबर मॅडम, आपल्या सर्व संस्थांमधून आम्ही सकाळ संध्याकाळ दोन दोन तास, चार चार तास आपण म्हणाल तेवढं मूळ एकदम ट्रॅफिकच्या हाय पीक जेव्हा असतो त्यासाठी आपण आमच्या मार्शल्सला ट्रेनिंग द्यावं आणि या शहरातली वाहतुकीची परिस्थिती सुधारावी, या शहरातल्या ज्या अपघातातल्या फॅटॅलिटीज आहेत त्या कमी झाल्या पाहिजेत, अपघातांचंच प्रमाण मुळात कमी झालं पाहिजे. कारण अपघाताचा त्रास जरी आम्हाला नागरिकांना होत असला तरी त्याच्यापेक्षाही जास्त त्रास पोलीस यंत्रणेला होतो. आणि मुख्य काम जे पोलिसांचं आहे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं किंवा क्राईम कंट्रोलमध्ये करणं किंवा क्राईम डिटेक्ट करणं, प्रिव्हेंट करणं, हे काम मागे राहत आहे. तर या कामात आमची नागरिकांची मदत घ्यावी आणि हे मालेगाव शहराला जे बेशिस्त ट्रॅफिकचं व्यसन लागलेलं आहे, तो पैलवान बरोबर आहे ना, बेशिस्त ट्रॅफिक, तो बेशिस्त ट्रॅफिकला आळा घातला गेला पाहिजे लवकरात लवकर.
यानंतर
अनेक प्रकारची अवैध वाहनं,
मालेगावच्या गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष.
फाईव्ह व्हीलर्स, थ्री व्हीलर्स, ज्याला काहीही कुठलाही नंबर प्लेट सुद्धा नाही, ज्याचेही पुढचा लाईट नाही का मागचा रिफ्लेक्टर नाही, अशी कशीही वेडीवाकडी चालतात. ही वाहनं कोणालाही कशी धडकतात, रस्त्यावरनं चालणाऱ्या माणसाला धडकतात, रस्त्यावरनं चालणाऱ्या प्राण्यांना धडकतात.
अगदी अगदी मोठ्या मोठ्या वाहनांना जाऊन धडकतात. हे सर्व साहेब बेकायदेशीर जी कामं चालली आहेत ते आपण या निदान गणेशोत्सवाच्या काळात तरी अशा प्रकारच्या वाहनांवरती बंदी आणली गेली पाहिजे. मी कोणाच्या पोटावर पाय देऊ इच्छित नाही, पण जे उघड्या डोळ्याने दिसतं ते आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आणून देण्यासाठी मी हा विषय काढला. आपण कृपा करून या विषयावरून आमच्यावर नाराज होऊ नका, पण वस्तुस्थिती आहे ती मांडणं माझं काम आहे.
तर विषय एकच असतो महानगरपालिकेचा मुद्दा. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस आम्ही इथे येतो, आमच्या ज्या मागण्या असतात ते फक्त महानगरपालिकेकडेच असतात, ते होऊन कधीच काम पूर्ण करून घेत नाही. आता कुसुंबा रोडवर म्हणलं करीम नाक्यापासून तर द्यानापर्यंत रस्त्याची अवस्था खूप खराब झालेली. तसंच महानगरपालिकेचे जे लाईटं लावलेले आहेत ते बी निम्मीच्यावर बंद आहे. आम्ही माननीय नगरसेवकच्या माध्यमातून वारंवार तक्रार दिलेली आहे, तरी ते दखल घेत नाही.
आणि गणपती मंडळाचा विषय असेल तर गणपती मंडळांचा साहेब पाच लाख रुपये बजेटची तुमच्याकडे मागणी केलेली आहे. आयुक्त साहेबांना सांगून द्या, पाचशे रुपये ट्रॅक्टर मुरुम येतो, पाच लाखात पाचशे टॅ-, शंभर ट्रॅक्टर मुरुम येईल. गणपती मंडळाच्या ज्या अडचणी आहेत, ज्यांना आतापर्यंत मंडप टाकायला कुठे जागा नाहीये, मुरुम टाका, त्यांना मंडप टाकायला जागा करून द्या. पाच दिवसावर गणपती आला, तुम्ही मुरुम कधी टाकाल, तुम्ही त्यांच्या अडचणी कधी दूर कराल?
कमिशन भेटेल का त्याच्यामध्ये बघून घ्या तुम्ही.
कशात त्यांनी पाच लाख रुपये बजेट सँक्शन करायचा, बिगर कमिशनचा ठेकेदार उभा करायचा जबाबदारी माझी.
त्याच्यामध्ये सांगा तसं त्यांना.
की हे जे मालेगावात कुसुंबा रोड जो तयार झालेला आहे आणि मोठ्या पद्ध मोठ्या प्रमाणात तिथं खर्च करून सिमेंट रोड टाकून आणि तो रोड तयार केलेला आहे, तर ती तिकडून हायवेची जी ट्रॅफिक आहे, सोळा चक्का, वीस चक्का, बावीस चक्का ज्या गाड्या आहेत त्या डायरेक्ट भर गावातून या आपल्या मोसम पुलावरून जुन्या आग्रा रोडने त्या जातात. साहेब, खरं बघितलं तर ह्या वाहनांना सकाळी आठ नंतर तर रात्री दहा वाजेपर्यंत यांना प्रवेश बंदी आहे. मी एक नाही, या मागे पण चार वेळेस हा विषय मांडलेला आहे की या वाहनांवर कारवाई होत नाही, का करत नाही याच्या मागचं कारण मी आज तुम्हाला सांगतो साहेब. आपलेच ट्रॅफिक डिपार्टमेंटचे काही लोक सकाळी आठ वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत डोळ्यात तेल घालून अशी ड्युटी करतात तिथं फक्त ते वाहनं सोडण्यासाठी. आणि ते सकाळी सहा ते आठ पर्यंत लपतात, ते तिथं खाजगी लोक तिथं कलेक्शन करतात. मी बोललं नाही पाहिजे या गोष्टी.
मग अशा जर गोष्टी असतील आणि ह्या वाहनांमुळे काय होतं साहेब, इतक्या मोठ्या प्रमाणात धूळ उडती त्या अवजड वाहनामुळे आणि या मालेगावाच्या लहान थोर आबाल बाल वृद्धांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. की धूळ उडती, त्यातल्या त्यात मागं एक ऍक्सिडेंट झाला, एक मुलगी वारली. आत्ता मागं आठ दहा दिवस झाले ना किरण भाऊ, चौकात निसर्ग जवळ त्या स्पीड ब्रेकर अशा पद्धतीने बनवलेले आहे, ते परत महानगरपालिकेचा विषय येतो. अशा पद्धतीने स्पीड ब्रेकर बनवलेले आहे की माणूस जेव्हा डायरेक्ट उधळतो तो बिचारा पोरगा खाली पडला कॅम्पातला आणि मागून सोळा चक्का गाडी जोरात होती, रात्री दहा साडे जेव्हा मारली कमरेपासून तो पोरगा जायबंदी झाला. साहेब, याला जबाबदार फक्त महानगरपालिका. म्हणून मी बोललो की फक्त याच्याकडे ध्यान द्या, यांच्यावर एक दोन लोकांवर गुन्हे दाखल करा, सगळ्या मालेगावाची परिस्थिती सुधरून जाईल. आता सुनील चांगरेंनी मांडलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूल, रामसेतू पूल, सर्रास दुकानं लावून आणि तिथं वादिवाद होतात. त्यातल्या त्यात महात्मा फुले रोड, त्या आता परवाच्या दिवशी त्रिशूळ मंडळाची मिरवणूक चालू होती.
शास्त्राप्रमाणे गणपती उत्सव हा फार वेगळा आहे आणि आता सध्या समाजाप्रमाणे तो साजरा होतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे अडचणी अनेक आहेत. अडचणीच्या सूचना याच्या अगोदर आम्ही सत्तावीस चारला महानगरपालिकेला दिलेल्या आहेत, तसेच महाराष्ट्र विद्युत मंडळाला सुद्धा दिलेल्या आहेत. आता मला वाटतं पाटीलने सांगितलं का ज्या तारा लोंबकळ्यात आहेत, विद्युत तारा तर आहेच आहेत, पण त्याच्यापेक्षा जास्त तारा वायफायच्या आहेत, त्याच्यामुळे अनेक तास मिरवणूक रेंगळत पडते. त्या वायफायवाल्यांना कुठे बंधनच नाही, कोणी कुठेही वायर टाकावी, कुठे कोणी काही करावं. आता सत्तावीस चारला दिलेलं निवेदन आज मला वाटतं सत्तावीस सातला दिलेलं निवेदन मला असं वाटतं का एक महिना अगोदर मी सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यावरती महानगरपालिकेने पंचवीस टक्के काम केलं, त्याच्याबद्दल मी महानगरपालिकेचं समाधान व्यक्त करतो. फक्त पंचवीस टक्के म्हणजे मेन मिरवणूक मार्ग, किल्ला पोलीस स्टेशन, तांबा काटा वगैरे वगैरे भागामध्ये त्यांनी रोड केले, निश्चित त्यांचं समाधान व्यक्त करावं लागेल पंचवीस टक्के, परंतु अजून पंच्याहत्तर टक्के बऱ्याच ठिकाणी काम अधुरं आहे, ते बी त्यांनी पूर्ण केलं पाहिजे दहा दिवसात. सूचना तर अनेक आल्या, सर्वांनी मांडल्या, पण परत मी गणेश भक्तांना एक सूचना मांडतो, आमचा गणेश उत्सव हा निर्व्यसनी साजरा झाला पाहिजे. शहरामध्ये अनेक प्रकारचे व्यसन असतील त्याच्यापासून आपण मुक्त करा. एक शपथ घेतली पाहिजे, मी गणपती काळात पाय पण विसर्जन होईपर्यंत त्या गोष्टीला हात लावणार नाही आणि इतर वेळ बी लावणार नाही, तर तो खरे गणेश उत्सव आणि ती खरी आदरांजली ठरेल लोकमान्य टिळकांना. नाही तर जो दारू पितो तोच म्हणतो दारू दुकाने बंद ठेवा, काही अर्थ नाही. हो, त्याला काही अर्थ उरत नाही.
किया हुआ है अभी जहाँ
परवानगी दी है
नहीं, काटने के लिए
आपके आपके पोल ऑपरेटर
नहीं नहीं, बापू का ऐसा एक मिनट, बापू ऐसा पूछ रहे, जो वाईफाई की वायरें गई हुई वो यूज तो अपने पोल कर रहे, तो परमिशन आपकी क्या उनको?
आप
नहीं, उनको हमने परमिशन हमने परमिशन नहीं दिया हुआ
नहीं तो काट दो उसको,
वो निकाल देना.
है।
तो काट दो उसको।
अ, अभी हम उसको, क्योंकि अभी गणेश उत्सव पे हमें ज़रूरत है मूर्ति को मूवमेंट का, इसलिए अभी हम उनको काट रहे हैं, बट उसमें हमें थोड़ा सहयोग की ज़रूरत पड़ेगी। उसमें हमने पास में ऐसा कोशिश किया है, बट थोड़ी दिक्कत रही है, थोड़ी दिक्कत रही है। इस टाइम पर हम कोऑपरेट करेंगे जिसमें कि गणेश मूर्ति के आने जाने में कोई दिक्कत ना आए।
नहीं रहना, नहीं रहना, नहीं नहीं रहना, नहीं रहना चाहिए.
फ्यूचर में हमें रिक्वायरमेंट, फ्यूचर में हमें जो आपसे सहयोग चाहिएगा उसके लिए हम आपसे संपर्क करेंगे।
सरकारी प्रॉपर्टी
प्रॉपर्टी तो गवर्नमेंट की है, पोल आपकी है, प्रॉपर्टी किसकी वो?
देखिए, मेरा कहना ये
आपकी अगर परमिशन नहीं, वो क्यों डाल रहे बिना परमिशन के?
आ, मेरा कहना ये है कि हम ऑलरेडी उस पर कार्रवाई कर चुके हैं, क्योंकि वाईफाई या फिर आपका टीवी की जो वायर्स रहती हैं, एक सामाजिक रिक्वायरमेंट है लोगों की, उसमें हमें तकलीफ रही है, हमें तकलीफ रही है। मेरा कहना ये है, अभी हम रिक्वायरमेंट के हिसाब से जहाँ जहाँ गणेश मूर्ति का मूवमेंट है
Do not support illegal activity.
तो उसमें हमें
यहाँ पे ये नहीं हो रहा है, पूरे गांव की एंट्री जहाँ से हो रही है वहाँ पे गांव अच्छा दिखना चाहिए, इसलिए जो स्ट्रीट लाइट लगा है उसके ऊपर भी डाल देते हैं।
Because you are encouraging it, because you are encouraging it, they are going about it.
आ, देखिए, हम अपनी तरफ से कार्रवाई करेंगे, बट मुझे उसमें आपसे सहयोग अपेक्षित है।
नहीं, वो बेदर बेदरकार तरीके से वो काम कर रहे हैं, वो कट कर दो,
ठीक है, उस पर हम कार्रवाई करेंगे।
उन पे कार्रवाई करेंगे तो दिक्कत कम होगी।
कट कट करो, नहीं तो हम एम पी सी एल पे कर एम पी एस एल पे कार्रवाई करेंगे.
नहीं, ठीक है, हम उस पर कार्रवाई करेंगे।
आप ये सीरियसली लो.
सर, आपको एक महीना पहले निवेदन दिया है, उसके बारे में बोलो ना.
This is this is causing harm to lot of people and lot of animals as well.
ठीक है, उस पर हम कार्रवाई करेंगे।
मैं क्या बोल रहा, एक महीना पहले निवेदन दिया है, क्यों नहीं कुछ किए तुमने आज तक? आज थोड़ा बोल रहे आप, एक महीना पहले दिए ना समिति के माध्यम से.
देखिए, अभी ठीक है, मैं अभी सिर्फ ये आपको कहना चाह रहा हूँ कि गणेश उत्सव में जो भी रिक्वायरमेंट रहेगी अभी हम उसको पूरा करेंगे, चाहे वो बिजली की तार हो या बिजली के खंभों पर यूज़ किया वाईफाई ऑपरेटर या टीवी ऑपरेटर का तार हो। फिलहाल हम कार्रवाई करेंगे। जब आप पूरे गांव की बात कर रहे हैं वाईफाई तार की, उसको हम सेपरेटली टेकअप करेंगे, डेफिनेटली करेंगे।
चलो done.
Thank you.
प्रशासनाकडून आणि सगळ्या मंडळांकडून आणि मध्यवर्ती गणेश उत्सव समितीतर्फे विनंती करतो तुम्हाला का तुम्ही पुढाकार घेऊन महापालिकेशी बोलावं आणि या सगळ्या आमच्या समस्या सोडाव्या. आणि मी इथल्या सगळ्या गणेश भक्तांना हे सांगतो का आपल्या कुठल्याही अडचणी असतील यासाठी मी इथे कटिबद्ध आहे आणि आपल्या कुठल्याही अडचणी असतील त्या मी पोलीस प्रशासनाकडून, आपल्या महापालिकेकडून कशा सोडवता येईल त्याचा प्रयत्न करतो. आणि पोलीस प्रशासनाकडे एक मागणी करतो का इथे जैन मंडळ आहेत साहेब, आपण पुढाकार घेऊन कोणावरही अन्याय होणार नाही आणि सगळ्यांना तुम्ही समान न्याय द्याल अशी अपेक्षा करतो आणि इथे थांबतो आणि दोन शब्द बोलतो साहेब तुमच्यासाठी. का साहेब, तुम्ही वर्दीमध्ये उभे आहे म्हणून ते सण होत आहे गर्दीमध्ये, म्हणून तुम्ही लक्ष द्या आणि आमच्या ज्याही मागण्या आहेत त्या पूर्ण करा. आणि इथे मी आपले माझे शब्द संपवतो आणि थांबतो.
कारवाई करून घेण्यात येईल. येणारा जो उत्सव आहे सगळ्यांना म्हणजे व्यवस्थितरित्या पार महापालिका आपली जबाबदारी पाडेल असं मी आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द.
बचाव साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट निखिल, एक मिनिट.
माझा एक प्रश्न आहे. एक मिनिट. माझ्या कलेक्टर पट्ट्या भागामध्ये बलराम नगर परिसरामध्ये तुम्ही एक चक्कर मारावा. मी आयुक्तांना निवेदन देखील दिलेलं आहे. तिथे पाण्या एवढं पाणी भरलेलं आहे, एकाचही लक्ष नाही आहे तिथे. तुम्ही माझी गोष्ट नोट करा. बलराम नगर परिसरामध्ये आज तुम्ही या बघून घ्या.
पूरा पट्टा आहे.
कलेक्टर पट्टा आपला कलेक्टर पट्टा
ए भवन शंभर ट्रॅक्टर मुरुम नुसता कलेक्टर पट्ट्यासाठीच मागितलाय तो आता.
हा, तर सर ही सूचना तुम्ही मांडा इथं, नाही तर आम्हाला आंदोलन बसावं लागेल.
आता आता जे मुरुमाचा
सामान्य नागरिक म्हणून सांगतोय तुम्हाला.
पूर्ण कलेक्टर पट्ट्याला आज तुम्ही जर मारणार दयनीय अवस्था आहे.
मुरुमाचा जो विषय झालाय ना,
हे काय करताय, ते काहीतरी आणून टाकून देतात तो तोडफोडचं मटेरियल, यांना पूर्ण मुरुम आणि खडीने पूर्ण ते
काही नाही.
ठीक आहे ना. आता आपण जे बी टीने जे
नाही. गणपती डायरेक्ट महानगरपालिकेत घेऊन येऊ आम्ही कलेक्टर पट्ट्यात तुम्हाला आज द्या.
ही महानगरपालिकेची हद्दी बरं का साहेब,
आणि पहिली बात तर पोलीस प्रशासनाची साहेब साहेब पोलीस प्रशासनाची मिटिंग झाली, पोलिसांचा एकही विषय इथे येत नाही, फक्त यांचाच विषय येतो आणि यांची पुढची मिटिंग महानगरपालिकेत राहते आणि आपला आपलाच विषय घ्यायचा इथे. हा नेहमी महापालिकेचाच विषय इथे येतो.
बचाव साहेब, गेल्या तीन चार वर्षापासून मी सूचना करतोय, सहा तारखेला आरास आहे, सातला विसर्जन, तात्पुरते टॉयलेट हे तुम्ही ठेवतच नाही.
हो.
माझी सूचना दर मिटिंगला असते, महिला भगिनींसाठी ती व्यवस्था करा.
शांतता कमेटी की मीटिंग है भैया, सबको बुला ले, नगर पालिका वहाँ सुनवाई कर लो.
आप्पा.
मध्यवर्ती गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष थोडं आपले विचार मांडताय प्रतीक पाटील.
आज या ठिकाणी आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीसाठी व्यासपीठावर उपस्थित या मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग, व्यासपीठावरील सर्व आमच्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी, महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी, तहसीलदार मॅडम, ज्यांची यावर्षी गणेशोत्सव कमिटीचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहेत असे सन्माननीय, माझ्यासमोर उपस्थित या गावच्या शांततेसाठी सातत्याने झटणारे सर्व शांतता कमिटीचे सदस्य, प्रसाद भाऊ, सर्व अधिकारी जे या विभागामध्ये काम करतायत, पत्रकार बंधवांनो, खरं तर गेले दोन तास आपण मालेगावमध्ये गणेशोत्सवाच्या दरम्यान शांतता कशी अबाधित ठेवायची या विषयाचं विचार मंथन करतो आहोत. आत्ताच अध्यक्षांनी एक नवीन म्हणीचं प्रयोजन केलेलं आहे, जे म्हण मी आतापर्यंत ऐकली नव्हती, की तुम्ही आहात वर्दीत म्हणून सण होतात गर्दीत. खरं तर फक्त आम्ही वर्दीत आहे म्हणून सण होत नाहीत, तुम्ही आहात साध्या वर्दीत म्हणून खरं तर सण होतात गर्दीत. तुम्ही जे सिव्हिल ड्रेस वापरत आहात, हे जे पोलीस साध्या वेशातील पोलीस आहेत, तुमच्या प्रत्येकामध्ये जे साध्या वेशातील पोलीस आहेत आणि या सर्वांच्या मदतीमुळे आणि आम्ही तुमच्यासोबतच आहोत, या सर्वांच्या सहकार्याने या शहरामधले सगळे उत्सव शांततेत होत आहेत. तुमची मदत, तुमचं सहकार्य, तुमचे असेच इनपुट्स, हे सर्व गोष्टी आमच्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. गणेश उत्सव हा खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यामध्ये काय फरक पडून गेला, आपल्या दहा दिवसाच्या संपूर्ण ह्या उत्सवामध्ये आपल्या कुटुंबियांच्या आयुष्यामध्ये काय फरक पडला, आपल्या आजूबाजूमध्ये काय फरक पडला, याचा निश्चितपणे उपयोग करून आपल्या प्रत्येक मंडळांनी एक चांगल्या गोष्टीची परंपरा निर्माण करणं अत्यंत आवश्यक आहे. याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक स्पर्धा आयोजित केलेली आहे, ज्याच्यामध्ये अधिकाधिक चांगले देखावे असणारे, त्या ठिकाणी सुखसोयी असणाऱ्या अशा प्रकारच्या गणेश मंडळांना विशेष बक्षीस हे स्टेट राज्यस्तरावरून दिले जाणार आहे. याच्याबरोबरच आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या संदर्भातली स्पर्धा ही आयोजित केली गेलेली आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे चांगले गणेश मंडळ, ज्याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये सर्व नियमांचं पालन केलं जातं, ज्या दिवशी आगमन होतं त्या दिवशी सुद्धा व्यवस्थितपणे त्याचं आगमन करून शांततेच्या माध्यमातून, पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून त्याची स्थापना केली जाते. आठवडाभर दहा दिवस दहा दिवस त्याची पूजा अर्चा व्यवस्थित केली जाते. त्या ठिकाणचे देखावे हे सार्वजनिक देखावे हे सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारे देखावे असावे, अशा स्वरूपाचे राष्ट्रीय एकात्मतेचे देखावे किंवा इतर सर्व महत्त्वाचे विषय जे आहेत ज्याच्यामुळे समाजामध्ये वाईट प्रथा कुप्रथा दूर करण्यासंदर्भातले जे देखावे आहेत ते देखावे, अशा स्वरूपाच्या योजना जर आपण केल्या तर निश्चितपणे या बाबतीमधले स्टेट लेवलचे आणि जिल्हा लेवलचे बक्षिसं हे आपल्याला मिळू शकतात आणि याच्यामध्ये एक चांगला परिपाक या या भागामध्ये आपण निश्चितपणे करू शकतो. आम्ही या तुमचे जे परमिशन्स वगैरे आहेत, परवानगी आहेत, त्या एक खिडकीच्या माध्यमातून किंवा आपले सरकारच्या माध्यमातून तात्काळ कशा मिळतील याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आहोत आणि जिल्हाभरामध्ये ऑनलाईन पद्धतीने सहजपणे तुम्हाला परवानगी मिळतील अशा स्वरूपाची यंत्रणा सध्या केलेली आहे.
जे डीजे किंवा लेझरच्या माध्यमातून लोकांना अपायकारक होणाऱ्या गोष्टी आहेत त्या टाळून पारंपरिक वाद्याचा वापर कसा होईल आणि इतर सर्वसामान्य मुलांना, लहान मुलांना, वयोवृद्धांना त्याचा त्रास कसा होणार नाही याची दक्षता जर आपण घेतली, आपला कुठलाही उत्सव साजरा करताना आपल्या आनंदाबरोबरच इतर कोणीही दुःखी होणार नाही किंवा कुणालाही त्रास होणार नाही, कुणाला इजा होणार नाही याची जर दक्षता घेतली तर मला वाटतं निश्चितपणे हा उत्सव जो आहे तो आपल्याला आनंदाने पार पाडल्यासारखा होईल. आताच ॲडिशनल एस पी साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी व्हॉलेंटियर्सची आवश्यकता खूप आहे, कारण आपण गणपतीची स्थापना केल्यानंतर त्याची देखभाल करणं, दहा दिवस त्या ठिकाणी कोणतीही घटना घडू नये याची दक्षता घेणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपल्यापैकी काही लोकांनी रात्रंदिवस जागता पहारा त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट बुक ठेवणार आहोत, त्या ठिकाणी आमचे अधिकारी येतील, त्या ठिकाणी भेटी देतील, त्यांच्याबरोबर तुमचा समन्वय असणं अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक गणपतीबरोबर एक समन्वयासाठी आम्ही कर्मचारी देत आहोत, ते कर्मचारी तुमच्याबरोबर समन्वय ठेवील, कोणत्या वेळेला मिरवणूक निघणार आहे, त्या ठिकाणी काही समस्या आहेत का या संदर्भातली आगाऊ माहिती त्या कर्मचाऱ्यांना तुम्हाला द्यायची आहे आणि दैनंदिन स्वरूपात तो तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणार आहे. त्या ठिकाणची रात्रीची परिस्थिती काय आहे, रात्री त्या ठिकाणी लोक जागतात का, बसतात का, हे पाहिलं पाहिजे. आणि हे लक्षात घ्या की ज्या ठिकाणी रात्री लोक थांबलेले असतात ते कुठेतरी जुगारसारखे व्यवसाय किंवा इतर कुठले वाईट प्रकार प्रथा गणपतीच्या आजूबाजूला केला तर आम्ही कदाचित सोडेल पण देव सोडणार नाही. लक्षात घ्या, तुमची जर श्रद्धा आहे तर अशा चांगल्या चांगल्या आणि अतिशय पवित्र ठिकाणी अशा कुठल्याही चुकीच्या घटना होऊ देऊ नका, जेणेकरून आपण अशा स्वरूपाची विटंबना आपल्या मंडळाकडून होणार नाही याची दक्षता सर्वांनी आणि विशेषतः जे प्रमुख आहेत त्या प्रमुख लोकांनी स्वतः व्हेरीफाय करावं की अशा स्वरूपाच्या कुठल्याही घटना गणपतीच्या आजूबाजूला होत आहेत का, आणि आपल्याकडचे व्हॉलेंटियर्स हे खऱ्या अर्थाने भक्तिभावाने चांगले कार्यक्रम ठेवून रात्रभर त्या ठिकाणी चांगले चांगले प्रबोधनपर काही गोष्टी करून त्या ठिकाणी जागरण करतायत का याविषयीचं माहिती ही आपण ठेवली पाहिजे. आणि येणारे सर्व उत्सव जे आता गणपती आहे, पुढे नवरात्र आहे, ईदची मिरवणूक आहे, ह्या सगळ्या मिरवणुका वेगवेगळ्या मोहल्ल्यातून जातात, वेगवेगळ्या पद्धतीने जातात, परंतु ज्या ज्या मोहल्ल्यातून त्या मिरवणुका जातील, इतर धर्मियांच्या त्या ठिकाणी काही मस्जिदी असतील, मंदिर असतील, त्या प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेस मिरवणूक जाते, बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस मिरवणुका येतात त्यावेळेस त्या सन्मान केला जातो, सत्कार केला जातो. याही ठिकाणी तशा प्रथा होत्या, त्या बाबतीमध्ये सुद्धा अधिक व्यवस्थितपणे ज्या ज्या ठिकाणी मिरवणूक जाते त्या ठिकाणी व्यवस्थितपणे कसा सन्मान होईल हे जर पाहिलं तर मला वाटतं निश्चितपणे एकमेकांच्या विषयी अधिक प्रेम आहे हे अधिक वाढण्यासाठी मदत होऊ शकते. बऱ्याच लोकांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, ते मुद्दे आम्ही सगळ्यांनी नोट डाऊन केलेले आहेत, त्याची पूर्तता हंड्रेड पर्सेंट कशी होईल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांना सूचना देत आहोत. सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा बोरसे अण्णांनी पाठ आता जो काकांनी सांगितला तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा व्यसनमुक्तीचा मुद्दा आहे. आम्ही गेल्या काही दिवसापूर्वी पंधरा ऑगस्टला संपूर्ण जिल्ह्यामध्ये साडेचार लाख लोक मुलांनी एकाच वेळेस व्यसनमुक्तीची शपथ घेतलेली आहे. खऱ्या सगळ्यात मोठा जो लेखा आहे, आपल्या तरुणाईला असलेला सर्वात मोठा विळखा जो आहे तो व्यसनाचा आहे. तर आत्ता आपण एक संपूर्ण मोहीम या जिल्ह्यामध्ये सुरू केलेली आहे की व्यसनमुक्ती. तर आपण ह्याही ठिकाणी आपलं ब्रीदवाक्य असलं पाहिजे. आपल्या प्रत्येक मंडळाच्या समोर काही स्टँडी, काही संदेश व्यसनमुक्तीचे आपण निश्चितपणे लावावेत, जेणेकरून याचा याचा जे परिणाम आहे ते तरुणावर निश्चितपणे होईल आणि व्यसनमुक्तीसाठी आपण एक पाऊल टाकल्यासारखं होईल. या ठिकाणी तुम्ही एवढ्या वेळापासून आलात, सर्वांनी आपली मतं व्यक्त केलीत, सर्वांनी शांततेत गणेशोत्सव करण्यासाठी जे आपलं योगदान दिलं त्याबद्दल आपणा सर्वांचं मी मनपूर्वक अभि-, अभिनंदन आणि आ-, आ-, आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.